नमस्कार मंडळी, AC News मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण रांजणी येथे आलो आहे आणि बघूयात रांजणी येथील नागरिकांचं नक्की म्हणणं काय आहे ते. काय वाटतंय, काय कसं म्हणतंय राजकारण कसं चाललंय पंढरपूरचं, सोलापूरचं?
कशासाठी? पंढरपूरचं सोलापूरचं राजकारण आधी आरक्षण आणि मग इलेक्शन आहे.
हा.
आणि त्यात तर आम्ही भाजप सरकारला तर मत कधीच टाकणार नाही.
हा.
हा, ही आमची फक्त भूमिका आहे.
हा.
हा, गाडी आलेली आम्ही हाय अशी ताई गावात थांबल्या नाही त्या.
बर.
कुठं रानात गेल्या आणि बोळात जाऊन बसल्या आणि हाय अशा माघारी कुणीकडे निघून गेल्या.
बर. त्यांचा गावभेट दौरा चालू आहे.
ती त्यांच्यासाठी अशी कोण त्यांना थांबवत असतील थांबवत असतील, पण आम्ही तर काय थांबवू देत नाही त्यांना.
हा.
हा.
हा. काय वाटतंय राजकारणाचं काय?
राजकारण काय, आधी आरक्षण मिळाल्याशिवाय कोणी मत टाकणार नाही ना.
बर.
आरक्षण आधी पाहिजे, मगच मग मताला लोक जाणार, नाहीतर मग आमच्या गावात नाहीच उमेदवार, आमच्या आमच्या गावातल्या उमेदवाराला आम्ही टाकणार.
कोण उमेदवार गावात?
आमच्या गावात कोण तर होणारच ना हो.
बर.
सुभाष कांबळे आमच्या गावात
24 तारखेला मिटिंग आहे जरांगे पाटलाची.
बर.
24 तारखेला मिटिंग झाल्यानंतर मग ठरणार बाबा रांजणीतून कोण उमेदवार आहे.
काय वाटतंय पंढरपूरचं कसं राजकारण?
पंढरपूरचं राजकारण काय काय, शरद बनसोड्याला निवडून दिलं, 5 वर्ष आलाच नाही.
बर.
पुन्हा जय सिद्धेश्वर स्वामी आणला, ती तर कुठं दिसलाच नाही.
बर.
पुन्हा एकदा झालेला त्याच्यावर चेहरा पुन्हा बघितलाच नाही. हा, कशा पाय मत टाकायचं, कोणाला टाकायचं?
आता आमदार समाधान आवताड्यांचं काय?
अहो, तर समाधान आवताडे काय, तेच त्याच्या विधानसभेपुरतं बघेल, लोकसभेला तेच काय.
बर. आता मग भाजपचे आमदार जास्त आहेत.
भाजपचा आमदार जरी असला तर जनता पाहिजे की भाजपची.
हम्म.
जनता कुठे आहे?
हम्म.
जनता मराठीची आहे, हो, ओबीसी आहे माग मराठ्यांच्या,
हम्म.
त्यामुळं काय अडचण नाही तशी.
हम्म.
आमच्या गावातल्या प्रत्येक गावातल्या याला उमेदवाराला मतदान टाकणार.
हम्म.
जे सिद्धेश्वर स्वामी फिरकलाच नाही, प्रचार मत मागायला आला त्याच्यावर अजून बघितलं नाही कुठे आहे.
हम्म. हम्म. मग ह्या वेळेस मतदान
मतदान ह्या वेळेस आमच्या आमच्या गावातलं आहे.
गाव लेवलनं सगळे पैसे काढून सुभाष कांबळेला उभा करणार आहे आणि आम्ही त्याला मतदान टाकणार आहे.
बर.
हा, गाव लेवलनं आम्ही सगळी वर्गणी काढून सुभाष कांबळे आम्ही एक निवडलाय.
यंदा ना भाजप ना congress ना कुठला पक्ष नाही, फक्त मराठा उमेदवार करायचे.
कोणी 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 नाही, आम्ही सुभाष कांबळेला मतदान करणार आहे. सगळ्यांनी मराठीने आम्ही एकी करून आम्ही सुभाष कांबळेला मतदान टाकणार आहे.
हा. तुम्हाला काय वाटतंय?
मला आता काय वाटायचं, मला काहीच करायचं काय सांग.
हा. काय म्हणजे तुमची कधी भेट झाली का आमदारची, खासदारची?
कोणाची कोणाची नाही काय.
बर. कधी संपर्क आलाय का?
नाही.
हा.
आमचा उमेदवार सुभाष कांबळे, आम्ही त्याला मत टाकणार गाववाली सगळे मिळून. आम्ही उमेदवार निवडलाय आणि आम्ही सगळे गाव वर्गणी करून त्याचा फॉर्म, पैसे काय लागतील, डिपॉझिट ते आम्ही भरणार आहे.
बर. हा. हा.
त्यांचा अर्ज आम्ही खासदारकीला भरणार आहे आणि आम्ही मत त्या सुभाष कांबळेला टाकणार आहे.
हा. हा.
सुभाष तुकाराम कांबळे त्याला आम्ही उमेदवारी जाहीर केली, आम्ही त्याला मतदान टाकणार आहे सगळी गावात.
हम्म. हम्म.
त्या ईडीनं न शिडीनं ते जास्त लोक दुखवलेले झाले. ते कांबळाला तर काय मत लई जास्त टाकणारच नाही ते लोक.
बर.
त्यांनी दुसरी आता काही कामच केली नाही.
कंबळाचं तर ते नावच काढणार.
काम काय केली, ह्याला अडवायचं, त्याला जेलमध्ये घालायचं, त्याला अडवायचं, त्याला टांगून ठेवायचं, एवढीच काम आहे, याच्यावर काय केलंच नाही ते. त्यामुळं काय भाजपला तर मतदान होणारच नाही आमच्या गावात.
माझं नाव संतोष गांडोळे, मी रांजणीमधला आहे.
हा.
आधी आरक्षण मगच इलेक्शन, बाकी काय मग आमचा प्रश्न नाही.
वाटतंय?
काय बरं आहे की?
बर, तब्येत पाणी बर.
चांगले आहे. हा.
आता काय निवडणुका लागली ते?
लागले ते.
हा मग
भाजप सोडून सगळं आहे.
बर, भाजप का बरं सोडायचं?
हा. हा, भाजप पटतच नाही आम्हाला ना. तुम्ही जरी पैसे आंघोळ जरी घातली तरी आम्ही शेवट भाजप वगैरे.
जरा मागे ये, लय हा.
लेकरं बाळं आमची शिकायची, हे करायची.
हा.
हा, इकडे 3 रुपये देणार, इकडे 10 रुपये वसूल करणारे आमच्या लेकरा बाळांचं काय?
हम्म. हम्म.
आज शिकलेली पोरं थोरं नातू भानगडी यांना पैसे वाढवायला किती लागतात ते?
हम्म. हा. भाजप मग आता आले का 10-15 वर्षात? पूर्वी मग congress होती की.
congress होती तेव्हा आपली शिक्षित नव्हती लेकरं.
बर.
मागल्या 5-50 वर्षाखाली गावात किती 5, 6, 7, 8 माणसं शिकलेली.
हम्म. हा.
आता घराघरानेच मुली मुलं सगळी शिकलेली आहे ती. आता एकही नाही अडाणी आमच्यासारखं.
आहे की. हा.
हा, पण त्यामुळे आता ही जत्रा जी आहे आरक्षणाची, या लेकरांचं आधी भविष्यवाणी बघावं लागते ना, आपलं काय झालं.
हा. हा. बर, म्हणजे आधी आरक्षण आणि मग इलेक्शन आहे. बर, मग काय कसं आता ते चालू राजकारणाबद्दल काय वाटतंय?
<laughs> काय वाटत नाही, काय चौच राहिली नाही.
हा.
राजकारण पुढारी अमका तमका काय राहिलं नाही.
हा. हा.
सगळं गल्लीपासून दिल्लीपर्यंत असलं आज तुमचं आहे.
हा.
आणि आता भानगड कशी आहे, तुम्ही स्टेजवर गेला मग तुम्हाला ही नाही, जनता इकडे आहे.
हम्म. बर. हा.
गावात काय तुमचं माझं वैर नाही, पण वैर आहे या पोरांचं.
हा. हा.
पोरांना तुम्ही आरक्षण द्यावं आमची इच्छा आहे.
हा.
पैसे देऊ नका, अडकं देऊ नका, पण या लेकरांना मार्गाला लावा, तुमचं नाव कायम राहील.
हम्म.
यायची
बरं, आता हे जे काम कसं आहे, समाधान आवताडेच काम कसं आहे?
अवतरेच काय बरंच म्हणाय का निवडून येऊन गेलेलं त्याच्यावर पत्त्याच नाही.
बर.
गावाला आमच्या काय पाहिजे, नळाचं पाणी आणि आरक्षण.
हा.
दोन पैसे तुम्ही तोळ्याच्या अंगठ्या घातल्या तर उपयोग नाही.
हा.
समाजकार्य म्हणलं तर गावाला पाणी सोय जतल्या तिथं पाहिजे.
हा.
मग कोण लागत नाही, जात लागत नाही, पाट लागत नाही, काय लागत नाही.
हा. म्हणजे कोणाचं, म्हणजे आवताड्याचं काम भारी आहे का भारतनानाचं काम भारी होतं?
हे भारत नानाने बघलं तयार त्याच्या जीवावर झालं तर रांगेत सगळं 10 वर्षा काळात.
हा.
6 पोती गहू होत नव्हता आम्हाला, गव्हाला पाणी कमी पडत होत.
हा.
मग आता पाणी जी पुन्हा ती भारत नानाने पाणी आणल्यापासून आज कवा दुष्काळ आठवलाच नाही.
हा. हा. म्हणजे भारत नानामुळं गाव सुजलाम सुफलाम झालं.
हा, 100% झाले.
आता आवताड्याने पाणी आणले की 24 गावाला.
आणलं, पण त्याची कागदपत्र कुणी दिली?
हा.
नव आवताड्यानं आणलं पाणी बरोबर आहे, तुम्हाला सगळं देऊन ठेवलंय.
हा.
हे इथं डबरा आहे, तिथं हिर आहे, तिथे ही आहे, हे जी कागदपत्र काढून जुळवून 6 महिने पळून ही कुणी केलं?
हा.
तुमच्या हातात होतं सही करून मंजूर करायचं तेवढंच राखलं तुम्ही ना.
हा. हा.
ते बी मंजूर केलं पण पैसे दिले नाहीत.
हा.
मग आता केलं नाही, जगाला कळतंय, मला म्हणून नाही सांगू नका, जगाला.
हा. काय वाटतं तुम्हाला? काय तुम्ही कोणाला मतदान केलं कारखान्यामध्ये? या इकडे, तुम्ही या इकडे. काय केलं मतदान कोणाला केलं?
असला तर ते परिचारक सांगेल तीच. तुमच्या अभिजितला मत टाकणार.
तुमचं कसं आहे, काय वाटतंय, कसं राजकारण आहे?
राजकारण आम्ही परिचारक सांगेल त्याला मत टाकू.
बर.
त्याच्यामध्ये दुसरं सांगी काय?
दुसरं काय काय दुसरं सांगायचं काय, आमचा पक्ष म्हणजे प्रशांत मालक.
हा. काय काय केलं मालकांनी, काय विकास?
केलेला विकास सगळा मालकानंच केला.
बर.
हे गावात मोठ्या मालकानं केलेला विकास.
आमदारांनी केला का मालकांनी केला? बर. मग आवताडे साहेब म्हणतात आम्ही केला म्हणतात.
आवताडे साहेबाचं काय आम्हाला काय माहित नाही, पण केलेला विकास ही मोठ्या मालकानं केला.
हा. बर.
आता जी गावात येणाऱ्या कॅनलला पाणी येतंय ते मोठ्या मालका काळात कॅनलचं काम झालं म्हणून 10 दिवस पाणी चालायला लागलं.
हम्म. हम्म. बर.
हा. नाही नाही, ते डेंगऱ्या काळात झालं, पण त्याचं काम कोणी केलं?
आता बरं, आता सध्या मग सोलापूरचं राजकारण काय म्हणताय?
ते काय एवढं सोलापूरच्या लोकसभे एवढं आम्हाला मोठा, आम्ही काय एवढं काय आम्ही जी परिचारक सांगेल ते आम्ही करू.
लोकसभाची निवडणूक चालू आहे. पंढरपूरकर म्हणून तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही मतदारसंघ आहे, तुम्ही मतदार आहे. बर. त्यांनी सांगायचं आणि तुम्ही फक्त मतदान टाकायचं.
हा हा हा
ते सांगितलं त्यालाच मतदान आहे.
हा हा.
आपलं कसं नाही ते काय बोलणार नाही. मतदान करणार आहे का? मतदान पण नाही का? मतदान करत नाही का?
आरक्षण झाल्याशिवाय मतदान नाही.
मग आरक्षणाशिवाय मतदान नाही, म्हणजे आरक्षण महत्वाचं आहे, मग मतदान आहे.
हा, महत्वाचं आहे. मग हा.
काय वाटतंय, कसं राजकारण आहे काय?
कारण काय एक नंबर आहे, पण मराठ्याला आरक्षण मिळलं पाहिजे आधी, मग राजकारणाचं बोलू.
बर. हा.
मतदान करताय का नाही?
करणार आहे.
कोणाला करणार आहे?
हा, भाजपला. भाजपला.
भाजपला करणार आहे. काय काय करणार आहे भाजपला मतदान?
सुविधा दिली त्या भरपूर त्यांनी.
बरं, तुम्ही खासदारांना ओळखताय का? खासदारांना ओळखताय का?
ओळखतो.
कोण आहे?
ओळखत नाही.
ओमराजे निंबाळकर.
हा?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर नाही.
तुम्ही सोलापूर मतदारसंघात आहे.
सोलापूर सिद्धेश्वर आहे.
कुठला?
जय सिद्धेश्वर स्वामी.
जय सिद्धेश्वर महाराज.
हा.
स्वामी.
हा.
महाराज की स्वामी?
स्वामी काय महाराज काय?
दोन्ही एकच आहे.
हा.
खासदारांनी भेट का घेतली शेवटच्या वेळेस?
पहिल्यांदा झाली तरी मत मागायला, मत मागायला ते टायमाला.
भेट झाली. पुन्हा भेट झाली नाही का?
परत नाही भेट झाली.
मतदान कसं करणार खासदारला? भेट नाही म्हटल्यावर.
आम्ही भाजप, आम्ही मोदीकडे बघून मतदान करणार.
मोदींना मतदान करणार. काय केले मोदींनी?
मोदीने काय दिलं? सगळं दिलं नाही.
सुशील कुमार खासदार होते ती काय आलती?
6,000 पेन्शन दिली, घरकुलं चालू केली, विहिरी ते चालू केली आहे.
हा. हा.
अजून काय दिलं?
हा, डायरेक्ट अकाउंटला पैसे देतो.
हा, अकाउंटला पैसे दिले.
बरं. त्यामुळे मोदी. तुम्हाला काय वाटतं?
कशाबद्दल?
राजकारणाबद्दल.
म्हणजे काय करायचं?
काय हे म्हणतात की मोदींनी भारी केलंय, ते म्हणतात ते आरक्षणाशिवाय मतदान नाही.
नाही, बरोबर आहे, ते आरक्षण आधी मुद्दा आहे, आधी आरक्षण आहे, मग नंतर बघूया.
हा.
अजून त्याचं काही निकाल झालं नाही अजून, कोण उभारले कोण नाही, फिक्स झालंच नाही अजून.
झाली की आता congress च्या शिंदे
ते आम्ही परिचारक सांगेल त्यालाच म्हणतो.
बरं, परिचारक सांगतील त्यांना मतदान.
त्यालाच म्हणतो. कोण बी उभार, कोण बी उभार द्या मग त्या कोण दगड उभा केला तर त्याला टाकायचं.
बरं. दगड जरी उभारला
त्याला परिचारक सांगेल त्याला हो, त्याला मतदान.
त्यालाच मतदान.